मंडळी, आज 10 एप्रिल, jain धर्मातील 24 तिर्थकर भगवान mahavir यांची जयंती. jain धर्म भारतातील प्राचीन आणि महत्त्वपूर्ण धर्म आहे, ज्याचा इतिहास 2500 वर्ष जुना आहे. jain धर्माला संपूर्ण विश्वामध्ये शांतिपूर्ण धर्म म्हणून ओळखला जातो. jain धर्माचे वैशिष्ट्य म्हणजे अहिंसा, आत्मसंयम, मोक्ष आणि पंचमहाव्रत. याच jain धर्मातील शेवटचे 24 तिर्थकर भगवान mahavir यांची आज जयंती आहे. jain धर्माविषयी ऐकताना किंवा अभ्यासताना तिर्थकर हा शब्द jain धर्माचा इतिहास संपेपर्यंत आपल्यासोबत असते. तर आज भगवान mahavir जयंतीनिमित्तच jain धर्मातील सर्वात महत्त्वाच्या तिर्थकर या घटकाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊ. सर्वांना नमस्कार, मी मयूर संसुरे पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो MM News Digital चॅनलवरती. तिर्थकर हा शब्द तीर्थ आणि संसार या दोन शब्दाच्या संयोगातून बनलेला आहे. तीर्थ म्हणजे मार्ग किंवा पूल, तर संसार म्हणजे जन्म मृत्यूच्या दुःखातून मार्गक्रमण करणे. jain धर्मात तिर्थकर म्हणजे मार्ग दाखवणारे, भवसागरातून तरून जाण्यास मदत करणारे सिद्ध पुरुष. ते धर्माचे सर्वोच्च उपदेशक मानले जातात, ज्यांनी स्वतःच्या ज्ञानाने आणि कर्माने संसार जिंकला आहे आणि इतरांनाही तो मार्ग दाखविला आहे. jain धर्मात एकूण 24 तीर्थकरांना मानले जाते, ज्यात ऋषभदेव पहिले आणि mahavirswami 24वे आहेत. jain धर्माच्या सर्व अनुयायांना भगवान mahavir जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी इथेच थांबतो, पुन्हा भेटीन एका नव्या व्हिडिओसोबत.